मित्रांनो, अमरावती शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत मागील काही महिन्यांपासून अनेक गुन्हे घडत असून यावर आळा घालण्याकरिता पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी हे ॲक्शन मोडमध्ये आले आहे. त्यांनी आता नुकतेच पोलीस आयुक्तालय हद्दीतील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या बदल्या केल्या आणि ठणकावून सांगितले की जो काम करेल तोच टिकेल व वाढत्या गुन्हेगारीला आवर घाला, अन्यथा खैर नाही. याच पार्श्वभूमीवर बडनेरा पोलीस ठाण्याचे नवनियुक्त ठाणेदार सुनील चव्हाण यांच्या सक्षम बडनेरा येथील नवी वस्ती व जुनी वस्ती भागातील अट्टल गुन्हेगारांना, विशेषतः खून व खुनाच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यात शिक्षा भोगणाऱ्या किंवा शिक्षेस पात्र असलेल्या तब्बल 17 ते 18 गुन्हेगारांना त्यांच्या सक्षम सोमवारी हजर करण्यात आले. या दरम्यान ठाणेदार सुनील चव्हाण यांनी गुन्हेगारांना चांगलीच तंबी दिली. त्यापैकी गंभीर गुन्ह्यात आरोपी असलेल्यांना रोज पोलीस ठाण्यात हजर राहण्याचे आदेश पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांनी दिले. मित्रांनो, समाजातील कुठल्याही घटकास कुठल्याही प्रकारचा त्रास दिल्यास किंवा दमदाटी केल्यास खपवून घेणार नाही, असे ठाणेदारांनी गुंडांना ठणकावून सांगितले. ठाणेदाराच्या आदेशावरून डीबी पथक तसेच ठाण्यातील इतर अधिकारी व कर्मचाऱ्यांनी संबंधित गुंडांचा शोध घेऊन त्यांना आदेशानुसार ठाणेदारांसमोर हजर केले होते. ठाणेदारांच्या या कठोर भूमिकेने गुन्हेगारांच्या पायाखालची वाळू सरकल्याचे दिसून आले. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.